नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, स्वागत आहे आपले Krushi Katta या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या पुढील सहाव्या हप्त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना मिळणार व कोणकोणत्या महिला या योजनेतून अपात्र होणार याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुपरहिट योजना ठरलेली आहे. विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली होती. आता जुलै महिन्यापासून महिलांना पैसे दिले गेले जात होते. आचारसंहितेच्या काळात महिलांना पैसे दिले नव्हते, परंतु नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे महिलांना दिले गेले होते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लवकरच सहावा हप्ता देण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळणार आहे, परंतु काही महिलांना या योजनेत पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाही अशी माहिती समोर येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा ऑक्टोबर होती. त्यानंतर आचारसंहिता लागू झाली. या काळात काही महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती, त्यामुळे आता महिलांच्या अर्जाची छाननी पुन्हा सुरू केली जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांच्या अर्जात काही त्रुटी आढळून येतील त्यांना देखील या योजनेअंतर्गत पुढचा हप्ता मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती कर भरतो, ज्या महिलाच्या कुटुंबातील सदस्य हे खासदार किंवा आमदार आहेत, तसेच ज्या महिला सरकारी विभागात कार्यरत आहेत किंवा ज्यांना पेन्शन मिळते अशा महिलांना देखील इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडक्या बहीण योजनेचा पुढील हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो अशी माहिती नवीन अपडेटनुसार आपल्यासमोर येत आहे. यासोबत या हप्त्याची रक्कम आता पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयांवर वाढवण्यात आलेली आहे. तर सांगितल्याप्रमाणे यामध्ये कोणत्याही पात्रतेमध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्त्याचे एकवीसशे रुपये मिळणार नाहीत. तर मित्रांनो व माता भगिनींनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व पुढे शेअर करा. धन्यवाद.